राशीचक्रातील शेवटची रास म्हणून मीन रास ओळखली जाते. मीन राशीचा स्वामी गुरु आहे. मीन राशीची लोकं जिद्दी तसंच स्वतंत्र स्वभावाची असतात. ही लोकं इतरांवर अवलंबून राहू इच्छित नाहीत. ही लोकं लवकर कंटाळतात आणि विचलित होऊ लागतात. उधार दिलेल्या पैशासाठी ते पाठपुरावा करत नाहीत, कारण समोरची व्यक्ती स्वेच्छेनं पैसे परत करेल अशी अपेक्षा असते. ही लोकं अविवाहित जीवनापेक्षा वैवाहिक जीवनात अधिक आनंदी असतात. संसारावर, घरावर आस्था असते, इमानी असतात. मुलं बाळं आणि घरातली लहान थोर मंडळी यांचं मन जिंकण्याचा ते प्रयत्न करतात. संसार सुखानं होण्याची आस धरून असतात. म्हणूनच यांना जोडीदार समजूतदार, शांत, सुशील प्रवृत्तीचा मिळणं फार महत्त्वाचं असतं. मग संसार चांगला करतात. चांगल्याशी चांगलंच वागतात, पण वाईटाशी चांगलं वागण्याचा प्रयत्न करतात. यांना माणसं तोडायला आवडत नाही. बऱ्याचदा ते परिस्थितीनुसार मुडी असतात. मीन जातक बऱ्याचदा स्वप्नाळू असतात, म्हणजेच वास्तववादी नसतात. बराच काळ स्वप्नांना, आशा आकांक्षाला धरून असतात, ज्या कधी पूर्ण होत नाहीत. मीन राशीच्या व्यक्ती जेव्हा तुमच्यावर प्रेम करतात तेव्हा तुम्हाला त्याची पटकन जाणीव होते आणि जेव्हा प्रेम करत नाहीत त्याचीही त्यांच्या वागण्यातून तुम्हाला जाणीव होते. परफेक्ट मॅचच्या बाबतीत सांगायचं झालं तर मीन आणि कर्क ही अगदी योग्य जोडी आहे, कारण या दोन्ही राशी अत्यंत भावनिक राशी आहेत. एक दुसऱ्याचं दुःख पटकन समजून घेणाऱ्या या राशी आहेत. जोडी म्हणून उत्तम आहे. दोघेही अत्यंत रोमॅन्टिक असून एकमेकांसाठी परफेक्ट आहेत. या राशीच्या व्यक्तींना कोणत्याही प्रकारे करण्यात आलेली वाईट गोष्ट अथवा वाईट बोलणं आवडत नाही. अत्यंत इमानदार आणि संवेदनशील या दोन्ही व्यक्ती असतात. कुणाचाही विरोध करण्यासाठी यांना शक्य नसतं. आपण जे सांगत आहोत त्याचा समोरची व्यक्ती चुकीचा समज करून घेईल अशी भीती कायम त्यांच्या मनात असते. मीन व्यक्ती नेहमी चांगल्या आणि वाईटाच्या निवडीमध्ये अडकतात. जोपर्यंत त्यांना त्रास होत नाही तोपर्यंत ते दयाळू असतात. जेव्हा हे घडतं तेव्हा ते खूप कठोर होतात. मीन राशीची लोकं आध्यात्मिक बाबी आणि गूढशास्त्र त्यांना खूप आकर्षित करतात आणि त्यांना संबंधित विषय खूप आवडतात. दयाळू आणि दानशूर असल्यामुळं मीन राशीची लोकं वैद्यकीय क्षेत्रात चांगली कामगिरी करू शकतात. हट्टी आणि स्वतंत्र स्वभावामुळं इतरांवर अवलंबून राहू इच्छित नाहीत. तथापि ते अनेकदा कंटाळतात. यामुळेच ध्येयापासून विचलित होतात. त्यांना त्यांचे सर्वोत्तम देण्यासाठी अधिक लक्ष, अधिक प्रेरणा आवश्यक आहेत.